शेतकरी मित्रांनो रामराम. मोसंबीचा आणि संत्र्या पिकाचा कॅन्सर म्हणू आपण त्याला, जी ही बुरशी आपण पाहतोय, डिंक्या प्रत्येक ह्या गावामध्ये डिंक्या किती आहे, सगळ्या झाडावरती डिंक्या आहे. जर हे प्रत्येक झाड तुम्ही डिंक्या मी जवळून तुम्हाला दाखवतो, प्रत्येक खोडावरचा डिंक्या दाखवतो. भरपूर गॅप या ठिकाणी झालेले आहेत. मोसंबीमध्ये सुद्धा डिंक्या आहे आणि मी आता सध्या वर्ध्यामध्ये आहोत, विदर्भामध्ये, यामध्ये सुद्धा पूर्ण डिंक्याने बागचे बाग उद्ध्वस्त झालेले आहेत. तर हे जर फांदी जवळ आलात तुम्ही, झूम करून जर दाखवलं तर लक्षात येईल कसा बुडबुडे या ठिकाणी आलेले आहेत. भाऊ येतंय का जवळ? थोडं जवळ घ्या, लक्षात येईल. त्याच्यानंतर तुम्ही जर या ठिकाणी बघितलं तर पूर्ण खोडाला फेस आलेला आहे अक्षरशः. आणि हा डिंक आहे. डिंक म्हणजे आता हा पूर्ण त्यांचे हे झाडं जे आहेत हे झाडाची वाट लागलेली आहे आणि हा बाग आता काढून टाकायच्या मार्गावर आहे. तर मोसंबीमध्ये सुद्धा कॅन्सर आणि ह्या झाडामध्ये सुद्धा कॅन्सर म्हणजे डायबॅक. तर याचा जो विलाज आहे हा विलाज शेतकऱ्यांनी फार सोप्या सोप्या पद्धतीमध्ये केलेला आहे. याच्यामध्ये बोर्डो पेस्ट लावून हजारो शेतकऱ्यांना परत डिंक आलेला आहे. पण मी ज्या ज्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ बायोरिचचे टाकलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी प्रॅक्टिकली दाखवलेलं आहे की भाऊ पिवळे झाडं पडले होते, पानं गेले होते, काड्या ह्या अशा सोडल्या होत्या, त्या झाडाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा दाखवलेलं आहे की त्याच्यामध्ये पूर्ण झाड परत हिरवगार झालेलं आहे आणि त्याला फुलं आलेले, पिवळं एकही पान नाही. आणि जो डिंक्या आहे जो की असं दिसतंय, ही जी साल खाल्लेली आहे, ही जे पूर्ण डिंक्या आहे, तर हा पूर्ण डिंक्या पूर्ण निघून गेलेला आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे. हा डिंक्या जागेवर जळालेला आहे. म्हणजे असे काही औषधं आपल्या हाताखाली असावेत. बायोरिच चा व्हिडिओ मी नक्कीच सविस्तर टाकतोच आहे, पण तसं तत्पूर्वी हा व्हिडिओ नक्कीच बघा. आणि या कॅन्सरला थांबवण्यासाठी बायोरिच जो मी व्हिडिओ टाकणार आहे किंवा टाकलेले आहेत, जुने टाकलेले आहेत, तुम्ही नक्कीच बघा. तर खरंच ते संजीवनीसारखं काम ते करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. राम राम.